नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता प्रभादेवीच्या रवींद्र नाट्य मंदिरात आहे आणि तुम्ही आत्ता मागं बघताय एप्रिल मे 99 या चित्रपटाच्या रिलेटेड आम्ही भेटतोय हे तुमच्या लक्षात आलं असेलच. पण मला एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. जनरली काय होतं, आम्हाला मीडियाला आधी प्रेस कॉन्फरन्स असती आणि त्याच्यानंतर बरेच दिवसांनी सिनेमा दाखवला जातो आणि काही फिल्म मेकर तर त्यांच्या मुलाखती करून घेतात, पण आम्हाला सिनेमाच दाखवत नाहीत. पण आज मला सुखद धक्का काय बसलाय माहिती आहे का, हे जे मापुस्कर ब्रदर्स माझ्याबरोबर आहेत त्यांनी आम्हाला आधीच सिनेमा दाखवलाय. तोही हा 16 मेला रसिको सिनेमा रिलीज होणार आहे आणि त्यांनी आज आम्हाला आज 2 मे आहे, म्हणजे जवळपास 2 आठवडे आधी हा चित्रपट दाखवला आहे. तर मला ही खूप महत्त्वाची गोष्ट वाटते हा, कारण जनरली असं कोणी करत नाही. म्हणजे माझ्या आठवणीत मी एक असा सिनेमा बघितलेला आहे, तो खूप मी मागं जाईन. सत्या हा सिनेमा मी रिलीजच्या 20 दिवस आधी बघितला होता आणि रामगोपाल वर्मांनी तो आम्हाला दाखवला होता. तर मला वाटतं की हा फिल्ममेकरचा कॉन्फिडन्स आहे की जे मीडियाला आधी फिल्म दाखवत आहेत आणि मग त्याच्याबद्दल चर्चा करतायत. आणि मी सर्वप्रथम तुम्हाला तेच सांगतो, म्हणजे मी ह्या चित्रपटाबद्दल लिहिणार आहे, बोलणार आहे, पण मी आधी तुमचं अभिनंदन करतो. जी पहिली रिॲक्शन आहे, मला सिनेमा आवडलेला आहे, तर मी हे अगदी थेट तुम्हाला सांगतो. आणि मला रसिका तुम्ही बघताय, हे आहेत चित्रपटाचे दिग्दर्शक रोहन मापुस्कर, यांनी डेब्यू केलं या सिनेमातून दिग्दर्शक म्हणून, आणि हे त्यांचे बंधू आहेत जे खूप रिनोन्ड आता फिल्म मेकर आहेत. तर मी तुमच्यापासून सुरुवात करतो, कारण तुमचा हा भाऊ कास्टिंग डिरेक्टर म्हणून इतकं मोठं नाव कमावलं आहे, इंडस्ट्रीला अनेक चांगले चांगल्या चित्रपट जे मिळालेले आहेत त्यात खूप मोठं योगदान त्यांचं आहे. आपल्या भावाने इतका छान सिनेमा बनवलेला आहे, काय तुमच्या मनात फिलिंग आहे आता?
म्हणजे माझी पहिली फिल्म फरारी की सवारी, त्यामध्ये जे एक स्पिरिट होतं, त्यात जे एक वाक्य होतं, जो देखा वो सीखा. ओके, तर मला असं वाटतं रोहनने ते आज खरं करून दाखवलं.
बर.
म्हणजे मी जे माझे गुरु विधू विनोद चोप्रा, राजकुमार हिरानी यांच्याकडनं जे शिकलो ते मी सगळं प्रेझेंट केलं आणि ते सगळं तो माझ्याकडनं शिकला आणि त्यांनी प्रेझेंट केलं.
बर.
मी त्याचं क्रेडिट घेत नाही आहे, पण ती एक जी एक ट्रेडिशन आहे ती त्यांनी कंटिन्यू ठेवले आणि आज त्याला बघून कोणीतरी वेगळी एक नवीन फिल्म करेल, तो कोणाला तरी असं पेरेंटिंग करेल, तर ती जे एक स्पिरिट आहे, जो देखा वो सीखा, ते त्यांनी कंटिन्यू केलं आहे, त्याच्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो त्याचा. आणि खूपच सुंदर फिल्म आता माझ्या भावाची असं म्हणत नाही, तुम्ही सगळे 16 मे नंतर पाहालच चित्रपट आणि तुम्हालाही आवडलेला आहे. आणि मला पाहिल्यानंतर तो इतका आवडला होता की कमाल केली. म्हणून ॲज अ प्रोड्युसर आम्ही डिसिजन घेतलं की आपण मीडियाला नुसते प्रश्न विचारण्यासाठी नको बोलूया, त्यांना दाखवूया, त्यांना अनुभवू दे, त्यांना फिल्म आत्मसात करून घेऊ दे की काय फिल्म आहे एक्झॅक्टली.
बरोबर.
मग तुम्हाला प्रश्न विचारणंही सोपं जाईल.
बरोबर.
कारण तुम्ही आणि तुम्ही आम्ही आणि प्रेक्षक ह्यांच्यातला एक दुवा आहात. जर तुम्हाला कळलं तर तुम्हाला कळेल की प्रेक्षकांपर्यंत पोचवायचं काय एक्झॅक्टली. मला वाटतं ते सोयीस्कर आता झालेलं असेल तुमच्यासाठी.
अगदी. आणि मी आता रोहन तुझ्याकडे येतो. जसं मी आधीच म्हटलं की मला ही फिल्म आवडली आणि मला महत्त्वाचं काय वाटलं की मी गेली 30 वर्ष फिल्म्स बघतोय आणि सातत्याने बघतोय आणि तुझी जी मॅच्युरिटी दिसली ना ॲज अ फिल्म मेकर म्हणून, ती मला फार आवडली. म्हणजे पहिल्या फिल्ममधून एवढा कॉम्प्लेक्स विषय इतक्या छान पद्धतीनं मांडणं हे खरं तर अवघड आहे. तर माझा तुला प्रश्न असा आहे, तू आजवर अनेक चित्रपटांचं कास्टिंग केलेलं आहेस, मोठमोठ्या फिल्म मेकरबरोबर काम केलेलं आहेस, पण आपली स्वतःची फिल्म असावी, स्वतःचं काहीतरी क्रिएशन असावं, हे बीज केव्हा तुझ्या मनात रोवलं गेलं आणि ते आता इथंपर्यंत आलेलो आहे आपण?
नाही नाही, बीज रोवलं गेलं ज्या दिवशी सांगतो <laughs> राजूदा ना आपल्याकडे गावी ना राखणा प्रकार आहे, तुम्हाला माहिती असेल.
हां. हां. हां.
आणि राखण करत असते तेव्हा सगळेजण एकत्र येतात, एकत्र जेवतात आणि मग तो नैवेद्य देवाला दाखवला जातो आणि मग प्रत्येकजण आपल्या घरी.
हं, हं,
राजूदा नेहमी यायचा जेव्हा त्याचं शूटिंग झालं, म्हणजे त्यावेळेस प्रोडक्शन हाऊस होतं आपलं एक कलेक्टिव्ह एफर्ट फिल्म्स म्हणून.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर पहिली फिल्म त्याची चालू होती MBBS, Munnabhai MBBS.
बर.
तर MBBSच्या वेळेला तो यायचा आणि मग गोष्टी सांगायचा आणि त्या गोष्टींच्यातून ते आवडायला लागलं की अरे हे काहीतरी हे इंटरेस्टिंग आहे हे जग.
हं, हं, हं. बर.
आणि मग मी इथं आलो होतो.
हं,
पण डिरेक्शन कुठून चालू झालं होतं तर जी मेहनत राजूदा घेत होता ना, म्हणजे मी बघितलेली आहे.
हं,
लगेरो माझी पहिली फिल्म आहे.
हं,
लगेरोला ॲज अ असोसिएट डिरेक्टर राजूदा काम करत होता आणि तिथपासून 3 इडियट्स, मग फरारी स्वतःची ॲज अ डिरेक्टर पहिली फिल्म.
हं, हं, हं.
तर तो एक प्रवास आहे ना, तो प्रवास खूप असा इन्स्पायर करणारा होता. आणि तो इन्स्पायर करत असताना आपल्याला असं की अरे आपण कधीतरी डिरेक्ट करू शकू का, मग ही गोष्ट त्याला मे बी माहिती नसावी.
बर. हं, हं,
राजूदादाला MBBS पासून 3 इडियट्सपर्यंत अजूनही बोलतातच, पण तेव्हा खूप जास्त प्रकर्षाने जाणवायचं.
हं, हं, हं.
प्रत्येकजण त्याला प्रेमाने मापूस म्हणायचं.
ओ.
तर ते मला समजायचं नाही मापूस म्हणजे काय आहे, म्हणजे मला कळायचंच नाही नक्की काय.
हां,
मग ते कळायला जी 9 वर्ष गेली ना, की तुम्हाला ते एका स्टेजपर्यंत यायला लागतं तर तुम्हाला ते नाव मिळू शकतं.
हां. हं. बर, बर.
मग त्याच्यासाठी तुम्ही कोणाला तरी इन्स्पायर करत करत इथपर्यंत आलायत तर तुम्ही पण कोणाच्या तरी इन्स्पायर बनू शकता.
हं. बर.
आणि मग त्याची डिरेक्ट करण्याची प्रोसेस किंवा त्याला त्याची लिखाणाची प्रोसेस ही जशी अनुभवत गेलो किंवा आवडत गेली, त्या दिवशी ठरवलं होतं की कास्टिंग डिरेक्टर मी नंतर झालो.
हं, हं, हं.
पहिले आम्ही असिस्टंट डिरेक्टर काम करत होतो लगेरोमध्ये आणि मग ठरवलं पहिले आपण डिरेक्शनकडे जास्त फोकस करूया, म्हणून मी कास्टिंग चालू केलं होतं.
ओके.
कारण की जेव्हा तुम्ही कास्टिंग करता तुम्ही न कळत का होईना पण ॲक्टरला डिरेक्ट करत असता.
हं, हं.
तर ती गोष्ट तिथून मिळाली होती मला डिरेक्शनची.
वा वा वा. ॲक्टरला डिरेक्ट करत होता हे फार महत्त्वाचं आहे. आणि रसिको, आत्ता ही जी मी या बाजूशी आत्ता बोललेलो आहे आणि माझ्या उजव्या हाताला जे आता हे बसलेले आहेत ना, हे हिरे आहेत आत्ताचे. म्हणजे इतकं छान तुम्ही काम काढून घेतलंय, म्हणजे ही मुलं इतकी नॅचरल आहेत चौघही. त्यामुळं मी तुमच्यापासून सुरुवात करतो. सर्वप्रथम तुम्ही इंट्रोड्यूस करा स्वतःला आणि ह्या चित्रपटाशी जोडला कसे गेलात, तुम्हाला जे काही या चित्रपटाबद्दल सांगावंसं वाटतं ते सांगा, मग मी विचारेन.
सांग.
नमस्कार, माझं नाव मंथन आनंद काणेकर. मी एप्रिल मे 99 या चित्रपटात सिद्धेशची भूमिका साकारतो आहे. सो ह्या चित्रपटाशी कनेक्ट असा झालो आहे की पहिली गोष्ट तर रोहन सरांसोबत पहिल्यांदाच काम केलं आहे आणि मजा आली ते सुद्धा करताना. मीन्स भरपूर भरपूर मुलं होती सिद्धेशसाठी वगैरे, बट त्यातून देवाला माहिती आता कसं झालं आहे,
हे सांगणारच आहेत कसं झालं ते.
बट मजा आली सरांसोबत काम करताना आणि एप्रिल मेची खरी मजा काय होती 99 काळी ते शूट करताना कळालं. That's it.
नमस्कार, मी श्रेयस थोरात आणि मी आपल्या एप्रिल मे 99 फिल्ममध्ये प्रसादचा कॅरेक्टर करतो आहे. आपल्या फिल्मबद्दल सांगायचं झालं तर जसे आता सर बोललेच की त्यांना खूप फिल्म आवडली आणि ही आपली फिल्म खूप नात्यागोत्यांना धरून चालणारी, खूप रूटला धरून चालणारी आणि नेचर रिलेटेड अशी एक सुंदर अशी फिल्म आहे. सो जी जशी सरांना आवडली तसंच तुमचं पण रिॲक्शन असेल त्याच्याबद्दल. आणि अजून काय सर प्रश्न होता दुसरा?
ते विचारेन.
अच्छा.
नमस्कार, मी आर्यन मेंघजी. मी आपल्या चित्रपटात कृष्णा कामेरकरची भूमिका साकारतो आहे. तर ही फिल्म मला अशी मिळाली, रोहन सरांचा मला कॉल आला ॲक्च्युली 3-4 महिन्याआधी शूटच्या, आणि नाही 3-4 महिन्याआधी तर आम्ही वर्कशॉप सुरू केलं. 2 महिने आमचं वर्कशॉप चाललं. सरांचा कॉल आला, मग आम्ही भेटणं सुरू केलं. मग आम्ही फक्त 2-3 महिने भेटतच होतो. आम्हाला प्लॉट पण माहिती नव्हता, स्टोरी काय, फक्त आम्ही भेटत होतो, आम्ही बॉन्ड क्रिएट करत होतो, एक फॅमिलीसारखी झालेली. आणि मग नंतर हळूहळू जेव्हा आम्हाला स्टोरी कळली तेव्हा रिलेट व्हायला लागल्या काही गोष्टी, की आम्ही हे कशासाठी करत होतो ते आम्हाला कळायला लागलं. मग आम्ही जेव्हा तिथे सेटवर गेलो तेव्हा सरांनी आम्हाला फक्त सांगितलं की सीन काय, डायलॉग्स वगैरे ते पण हलके हलके सांगितले, पण आम्हाला बऱ्याच गोष्टी ऑलरेडी रिलेट झाल्या होत्या, त्यामुळे आम्ही सहज केल्या. आणि तुम्हाला पण बघताना असं वाटेल की आम्ही ॲक्टर्स नाही होत, ते तुम्हीच आहात. त्यामुळे
नमस्कार, माझं नाव साजिरी जोशी आणि मी जाई हे पात्र साकारलं आहे एप्रिल मे 99 या फिल्ममध्ये. आणि मला असं वाटतं सगळ्यांनी सांगितलंच की कसा भाग झाले ते वगैरे, तर माझं पण सेम आहे. म्हणजे रोहन सरांचा मला कॉल आला होता आणि <clears throat> मी भेटायला वगैरे गेले. पण मला असं वाटतं मला आत्ता एक गोष्ट आठवली जी मला सांगायला आवडेल की मी जेव्हा पहिल्यांदा स्क्रिप्ट वाचली होती अख्खी, म्हणजे तेव्हाचा ड्राफ्ट, तर मी ती खूप पटापट वाचली होती एकतर, कारण मला थांबवत नव्हतं. आणि मला आठवतं आहे की मी पहिल्यांदा रोहन सरांना म्हटलं होतं की मला असं वाटलं की काहीच घडत नाही आहे पण खूप काहीतरी घडतं आहे, हे मला वाटलं होतं आणि ते आजही मला वाटतं आहे. आणि आम्हाला चौघांनाच असं नाही, सगळ्या कास्टला, क्रूला आम्ही खूप टाईट युनिट बांधलं गेलं या फिल्मच्याद्वारे आणि आम्हाला पण एप्रिल मे 99ची सुट्टी अनुभवता आली या फिल्मद्वारे. त्यामुळे रोहन सर, राजेश सर ह्यांना पूर्ण क्रेडिट त्यासाठी.
आणि रोहन, मला जसं या चौघांनी आता त्यांचं व्हर्जन सांगितलं, म्हणजे मला विचारायचं तुला असंच की तू आत्तापर्यंत अनेक मोठमोठ्या आर्टिस्टचं कास्टिंग केलेलं आहेस, पण ही मुलं इतकी नॅचरल आहेत आणि मला नक्की खात्री आहे की ही काही अशी सहजासहजी तुला मिळालेली नसतील. तू बरंच काम केलं असशील, पण ती खूप छान निवडलेली आहेत. काय क्रायटेरिया तू लावलास आणि ही का तुला वाटले की हेच कास्ट झाले पाहिजेत?
नाही, कास्टिंग करताना हे पहिली गोष्ट, फिल्मचं कास्टिंग मी नाही केलं आहे, मी फक्त सुपरवाईज केली अख्खी फिल्म.
ओ हो हो, बर बर बर.
आणि हे माझ्या असोसिएट जो आहे निरंजन जावीर.
हे तू ठरवलं होतंस की आपण फिल्म मेकर झालो की कास्टिंग नाही करायचं?
हो, नाही नाही, ह्या फिल्मचं नाही करणार असं ठरवलं होतं.
हां, या फिल्मचं
ह्या फिल्मचं नाही करणार, पुढे करणार आहे.
दुकान चालू, दुकान बंद नाही झालंय.
नाही, पण समजा तुला डिरेक्टर म्हणून भरपूर ऑफर आल्या तर?
कंपनी चालूच राहणार ना, त्यामुळे तो नाही,
<laughs> बरोबर.
आमची गावात 4 दुकान आहेत, मेडिकल, किराणा माल सगळं आहे, त्यामुळे हे दुकान चालू राहणार.
ओके, बरोबर. ओके, तर सगळं चालूच राहील. बरोबर, कॅरी ऑन.
<laughs>
ती सवय लहानपणापासून लागले.
बर.
पण नाही, निरंजनला मी सुपरवाईज करत होतो आणि निरंजनला सांगत होतो की ह्यांना बोलून घे, ह्यांना आपण ट्राय करूया.
हां. हम्म, हम्म,
ह्याच मगाशी साजिरी एका फिल्मला मी ऑडिशन केलं होतं आणि त्या फिल्मला तिचं काम झालं नव्हतं 2017ला.
बर. हम्म, हम्म,
पण कुठेतरी ती ज्या पद्धतीत तिने परफॉर्म केलं होतं किंवा ज्या पद्धतीत ती दिसत होती, तर मी जेव्हा ही फिल्म लिहायला घेतलं तर तेव्हा साजिरी काम करेल नाही करेल ही नंतरची गोष्ट होती.
बर. हम्म, बर.
मी तिची बॉडी लँग्वेज किंवा तिचं दिसणं हे मी त्या जाईमध्ये उतरत गेलो होतो.
हम्म, हम्म, बर.
मी राजोदाला आठवत असेल, मी अडून होतो की मी जर केलं तर काम तिच्यासोबतच करीन, कारण तिला बघूनच ते कॅरेक्टर लिहिलं होतं.
तिच्याच बरोबर करणार. अगदी. हम्म,
ह्या तिघांसोबत मी काम केलेलं आहे, असं नाही की काम नाही केलं.
हम्म,
माझी पहिली फिल्म जेव्हा मी श्रेयसची पहिली फिल्म होती ना, सोशल स्कूल कॉलेज आणि लाईफ, त्या फिल्मचं कास्टिंग मी केलं असल्याकारणाने त्यात एका मित्राचा रोल प्ले केला होता हिरोच्या.
हम्म, हम्म, बर.
त्याचं टायमिंग खूप आवडायचं मला प्रत्येक वेळेला, तर त्याला तिथून घेतलं होतं.
हम्म, हम्म,
15 ऑगस्ट नावाची एक फिल्म केली होती, त्याच्यामध्ये मी ह्याला आर्यनला कास्ट केलं होतं.
हम्म,
तर त्याला त्याचे काही त्याच्या पण गमती खूप आहेत त्यातला. त्याचं एक एनर्जी आणि ओव्हरऑल त्याचं टुवर्ड्स the camera ना एक कॉन्फिडन्स आहे स्वतःमध्येच, तर तो मला नेहमीच आवडायचा त्याचा.
हम्म, बर. हम्म,
तर त्यामुळे मी पहिलं, आणि मी जे आपल्याला आवडतात ते लोक आपण साठवून ठेवलेले असतात आणि पहिलं त्यांना अप्रोच आपण शक्यतो त्यांना करतो.
बर. हम्म, बर.
ते अवेलेबल आहेत नाही अवेलेबल आहेत ती नंतरची गोष्ट असते.
हम्म,
सायमल्टेनियसली ऑडिशन चालूच होते, पण पिक करताना मग मी ह्यातनं त्यांना पिक करत गेलो होतो. मंथन माझ्यासाठी नवीन होता.
हम्म,
मंथनला काही असेच सिनेमांचे ऑडिशन चालू असताना निरंजननी ऑडिशन केलं होतं एकदा, तर निरंजननी सजेस्ट केलं होतं की आपण मंथनला एकदा ट्राय करून बघूया.
बर. हम्म.
सो चारही लोकांना तिथून पिक करण्यात आलं होतं.
ओके, खूप छान आलं राजेशजी. मी आता तुम्हाला पुढचा प्रश्न विचारतो की ही फिल्म म्हणजे दिसती साधी सोपी सरळ, पण ती बनवणं तितकी सोपी नाही आहे, कारण यात खूप आउटडोअर आहे, खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर एक मोठा भाऊ म्हणून आपल्या लहान भावाच्या मागं किती भक्कमपणे तुम्ही उभे राहिलात आणि अशा कोणत्या मोमेंट्स होत्या का की तुम्हाला वाटलं की तुम्ही सेटवर असलंच पाहिजे किंवा काही तुमचा एक्स्ट्रा पुश असणं गरजेचं आहे, असे काही मोमेंट्स आले का मेकिंग दरम्यान?
नाही, आपण प्रत्येकजण करिअरमध्ये असिस्टंटपासून ते HOD होईपर्यंत प्रत्येकाची जर्नी असते आणि त्या जर्नीमध्ये आपण प्रकट होत असतो आणि आपण प्रकट होत असताना आपल्याला कोणीतरी एक सिनियर सांगत असतं की असा प्रकट न हो को हो, असा प्रकट हो.
बर.
ओके, ते गाईड पण करतात आणि कधीकधी ते मारकही ठरतं.
बर.
त्यामुळे तुम्हाला फुल्ली एक्सप्रेस होता येत नाही. त्यामुळे जेव्हा रोहननी ही फिल्म करायची ठरवली तेव्हा प्रोड्युसर मोठा भाऊ म्हणून मी एक गोष्ट लक्षात ठेवली होती की आपण कुठेही जायचं नाही, ही सगळी फिल्म त्याच्या हातात द्यायची, कास्ट क्रू सगळा हातात द्यायचा आणि आपण शक्य तेवढं लांब राहायचं.
बर. वा.
तेवढा मी शक्य तेवढं लांब राहिलो आणि माझ्या इतर कामांनी मला लांब ठेवलंच आणायचे, पण कारण तोपर्यंत तो एक्सप्रेस होऊ शकला नसता.
बर.
कारण आता मी जेव्हा फिल्म बघितल्यानंतर मी स्वतः सरप्राईज होतो की रवळ्या, म्हणजे त्याला रवळ्या म्हणतो मी, की माझा रवळ्या हे सगळं करू शकतो, की त्याला एवढं सगळं करता येतं आणि त्यांनी त्याला हवी असलेली फिल्म बांधली आणि तयार केली असं मला वाटतं. त्यामुळे मी ह्याच्यापासून खूप लांब राहिलो या प्रोसेसपासून.
ओके. बरं, या सिनेमाचं टायटल एप्रिल मे 99 आहे, त्यामुळे त्याचा मी एक महत्त्वाचा प्रश्न घेतो सगळ्यांकडून आणि मग आपण थांबू. एप्रिल मेची सुट्टी सर्वांसाठी महत्त्वाची असती, प्रत्येकाच्या आठवणीत, आणि तुम्ही त्याच्या टॅगलाईनमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे. तर मला तुमच्या चौघांकडून अगदी थोडक्यात तुमची लक्षात राहिलेली एप्रिल मेची सुट्टी कोणती आहे?
अशा सुट्ट्या भरपूर आहेत, बट फिल्म जी शूट केली आपण तीच एक नेहमी आठवणीत राहील.
हां. बर. ओके, शूटिंगची. बर बर बर.
आता मी मागच्या एप्रिल मेमध्येच शूट केलं,
येस येस येस.
ओके, बर बर बर.
हो हो,
ओके, त्याच पिरियडमधले.
हां, त्यामुळे समरमध्येच केलं.
त्याच त्याच तीच सुट्टी नेहमी लक्षात राहील.
बर. ओके, तुझी?
जसं आता सर बोलले की एप्रिल मेमध्येच आपली फिल्म शूट झाली आणि मेमध्येच येते.
बर.
सो माझ्यासाठी सुट्ट्या म्हणजे असं मामाच्या गावाला वगैरे मी खूप गेलो सुट्ट्यांमध्ये वगैरे, पण जी सुट्टी लक्षात राहील आणि जी सांगण्यासारखी असेल माझ्यासाठी ती एप्रिल मेचीच सुट्टी आहे आणि माझ्यासाठी शूट आहे.
वा.
So that was best for me.
हीच.
हां, हीच ती माझी सुट्टी.
मी सुट्ट्यांमध्ये म्हणजे शहरातल्या सुट्ट्या अनुभवल्या, पण गावातली सुट्टी एक वेगळी सुट्टी हीच होती माझ्यासाठी, एप्रिल मे 99चं शूट.
ओके. बहुतेकांचं उत्तर तेच आहे, म्हणजे तुम्ही त्याला खूप छान अनुभव दिलेला आहे.
हां, म्हणजे मला वेगळं काहीतरी उत्तर देऊया वगैरे असं काहीतरी मी विचार करत होते, पण खरं तर सेम माझंही हेच उत्तर आहे. कारण मी एक्झॅक्टली लाईक आम्ही आत्ता जस्ट तेच म्हणालो की एक्झॅक्टली एक वर्षापूर्वी आम्ही शूट केलं हे आणि तेव्हा मी TY pass out झाले होते. सो माझा रिझल्टही श्रीवर्धनातच लागला होता. त्यामुळे ती माझी शेवटची एप्रिल मेची सुट्टी होती, कारण ह्यापुढे आता म्हणजे कामच असणार आहे. म्हणजे एप्रिल मे मला असं वाटतं शाळा कॉलेजच्या पुढे गेल्यावर मला असं वाटतं थोडी कमी मिळते, कारण तेव्हाही कामच चालू असतं. पण मला असं वाटतं त्यामुळे ही सुट्टी जास्त स्पेशल होती, कारण काम करता करता आम्ही सुट्टीच एन्जॉय करत होतो मला असं वाटतं. त्यामुळे माझी शैक्षणिक काय म्हणतात त्याला, शैक्षणिक भागापासनाची सुट्टी मला असं वाटतंय शेवटची ही बेस्ट गेली एप्रिल मेच्या शूटमुळे.
आणि मी रोहन तुला आणखीन एक कॉम्प्लिमेंट देतो. अलीकडच्या काळात दिसायला म्हणतोय, दिसलेला हा खूप उत्तम सिनेमा आहे.
अरे thank you.
Visually ह्याच्या फ्रेम खूप आहेत, चांगल्या आहेत, उत्कृष्ट आहेत. तर श्रीवर्धनच ही फर्स्ट चॉईस होती का आणखी काही लोकेशनचा विचार झाला होता? त्याच्याबद्दल थोडं सांग.
नाही नाही, पहिली गोष्ट कोकण हे फिक्स होतं, कुठं हे माहिती नव्हतं.
बर. हं,
मी कास्टिंगच्या माध्यमातून बऱ्याचशा सेटवरती पण राहिलो आहे शूटिंगच्या, त्यामुळे कधी कधी गुहागर झालं, कणकवली झालं, सावंतवाडी झालं, रत्नागिरी झालं.
हं, हं, हं,
श्रीवर्धन हे कधी नव्हतंच, कारण की श्रीवर्धनला आम्ही कधी व्हेंटिलेटरचंच 2-3 दिवसाचं शूट केलं होतं.
हं. बर.
पण काही कारणास्तव तिथे जे आपल्याला शूटिंगसाठी काही माध्यमं लागतात, ज्युनियर आर्टिस्ट असतील किंवा प्रोडक्शन पॉईंट ऑफ व्ह्यूने काही गोष्टी लागतील, तर त्या गोष्टी श्रीवर्धनला कधी शूट कधीच झालेलं नव्हतं.
हं, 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 हं,
तर त्यामुळे श्रीवर्धन हे प्लॅनमध्ये नव्हतं.
हं,
पण आपली ते गावी एक सायक्लॉन आलं होतं आणि त्या सायक्लॉनच्या वेळेला खूप पडझड झाली, श्रीवर्धन श्रीवर्धनसारखं दिसायचं बंद झालं होतं.
हं, हं, हं,
पण ते कुठेतरी एक रुजलं मनात की आपण सगळं शोधतोय, आपण तिकडे जाणार, तिकडचं शूट करणार, पण मग ते why not आपल्या गावात.
हं, हं. बर.
तर मग असा विचार केला की नाही, आपण अशा काही गोष्टी शोधू, अशा कुठल्या जागा बघूया की जिथे अजूनही सुंदर श्रीवर्धन तितकंच सुंदर आहे.
हं, हं. बर.
पण कालांतराने लोकांनी हळूहळू ते उभारायला पण सुरुवात केली होती आणि ते जेव्हा दिसायला लागलं की अरे आपण श्रीवर्धनमध्येच करूयात का, गाव तर आहेच आहे, हो गाव तर श्रीवर्धनच आहे.
हं, हं. तुमचं श्रीवर्धनच गाव आहे का मापुसकरांचं? वा वा वा. बर.
आणि लहानाचा मोठा श्रीवर्धनला झाला असल्या कारणाने आपण म्हणजे मराठी भाषेचा चप्पा चप्पा मला माहिती आहे की कुठे कॅमेरा लावला तर श्रीवर्धन सुंदर दिसतं, कुठे नाही लावला तरी सुंदर दिसतं.
<laughs> बर बर बर. ओके.
त्या सगळ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने विचार करून मग श्रीवर्धन फिक्स केलं होतं.
बर. आणि हे एप्रिल मे 99च का? 99 ह्या शब्दाचं काय वैशिष्ट्य आहे?
त्याला खूप सारे कारण आहेत. 99 पासून म्हणजे खरं तर 94ला मोबाईल आले होते.
हं,
गावागावात मोबाईलमध्ये चर्चा सुरू झाली होती, पण मोबाईल आले नव्हते.
हं, हं,
99 पासून 2000 हा एक ट्रान्सफॉर्मेशन सुरू झाला होता जगातच.
हं, हं, हं.
मोबाईल तर आलाच नंतर 2001 2002ला मोबाईल आलेच गावागावांमध्ये, पण बऱ्याचशा वेळेला 99 आणि 2000 मधली एक थिन लाईन होती ना, जिकडे शहरीकरण सुरू झालं होतं.
बर. हं. बर.
PCO पण हळूहळू जायला लागले होते आणि मग शहरीकरण सुरू झालं होतं, म्हणजे डांबराचे रोड जाऊन कॉन्क्रीटचे रोड यायला लागले होते.
हं, हं. बर. हं, हं.
आणि मी स्वतः 10वी पास 99चा आहे. तो या सगळ्या कारणास्तव मी असा विचार केला तर खूप साऱ्या गोष्टींचे एलिमेंट्स त्या 99मध्ये आहेत, सो म्हणून 99 असं हा फिक्स केला होता.
वा. बर. बर. एक शेवटचाच प्रश्न घेऊन मी थांबतो. हा शेवटचा प्रश्न अर्थातच मी राजेशजी तुम्हाला विचारणार आहे, कारण ही खूप महत्त्वाची फिल्म आहे, इतकी चांगली बनलेली आहे आणि आता हार्डली 2 आठवडे राहिलेत, तर ती आता प्रेक्षकांपर्यंत पोचवणं खूप महत्त्वाचं आहे. लोकांना थिएटरमध्ये आणणं गरजेचं आहे, मग त्यांना कळेल की ही फिल्म किती चांगली बनली आहे. तुमचा अनुभव चांगला आहे, तुमचं नेटवर्क अतिशय उत्तम आहे. कशा प्रकारच्या आयडिया तुम्ही राबवणार आहे पुढच्या 2 आठवड्यांमध्ये?
आम्ही ह्याचं जे एक मार्केटिंग प्रमोशन जे सुरू केलं ते एक ठिबक सिंचन पद्धतीने सुरू केलं, हळूहळू हळू. म्हणजे आम्ही 1 जानेवारीला एका चित्रपटाबरोबर ह्याचा पहिला टीजर लावला आणि तेव्हापासून आम्ही हळूहळू त्याचं मार्केटिंग सुरू केलं आणि थोडंसं फोकस्ड मार्केटिंग ठेवलं, focused in the sense emotion focus ठेवलं की नॉस्टॅल्जिया आपल्या सगळ्यांचा, तुमचा, ह्यांचा, सगळ्यांचा, ह्यांचा, तर प्रत्येकाचा नॉस्टॅल्जिया असतो. त्यामुळे त्या नॉस्टॅल्जियावरती आम्ही आधारित सगळं काही आमचं कॅम्पेन ठेवलं आहे आणि त्याप्रमाणे हळूहळू आम्ही पोचतो आहे. आणि फॉर्च्युनेटली मराठी इंडस्ट्रीत एक चित्रपटांची खूप मोठी लाट आली आणि चांगली गोष्ट आहे ती. आणि ती त्या सगळ्या फिल्म 1 मेपर्यंत होत्या आणि त्याच्यानंतर 15 दिवसांनी आम्ही आमची फिल्म आता लावतो आहे. तर म्हटलं आपण हरवून जाऊ या गर्दीमध्ये, आपण छोटे आहोत, तर म्हणून म्हटलं आपण ही मोठी लाट एकदा सगळी व्यवस्थित किनाऱ्याला लागली आणि सगळ्यांचं भलं झालं, सगळ्यांनी खूप पैसे कमवले, सक्सेसफुल झाल्यानंतर मग आपण एक आपली छोटीशी होडी घेऊन येऊया आणि लोकांना दाखवूया की एक अशी पण एक छोटीशी नाव आहे जी तुम्हाला आठवणींचे तुम्हाला काही लहरी घेऊन येईल. तर अशी आम्ही आणतो आणि आता हळूहळू इथून जसं तुम्ही म्हणालात तसं आम्ही जास्त प्रेस शोज करतो आहे, म्हणजे प्रिव्ह्यू शो करतो आहे, कारण वर्ड ऑफ माउथची फिल्म असल्यामुळे जेवढी लोकं बघतील रिलीजच्या आधी आणि बोलतील तेवढं ते पसरत जाईल. कारण वर्ड ऑफ माउथपेक्षा मोठं मार्केटिंग किंवा मोठी कॉम्प्लिमेंट नसते. त्यामुळे आम्ही जास्त शो करून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बॉलिवूडमधले तुमचे खूप मोठमोठे मित्र आहेत, त्यांना दाखवणार आहे का?
हो, दाखवणारच, कारण त्यांनी ते सगळे ह्याला सपोर्ट करतात. कारण आम्ही पहिली याचं जे टीजर आलं ते रितेश देशमुख सरांनी केलं रिलीज. सेकंड रेमो डिसोजानी पहिलं ताकुंबा गाणं रिलीज केलं. त्यानंतर आपल्या फिल्मचं नेक्स्ट जाईचं टीजर आणि इंग्लिश सॉन्ग जे आलं होतं, इंग्लिश सॉन्ग मेनली, ते बमन इराणी आले होते. आणि आता ट्रेलर कोण रिलीज करणार आहे ते बघा.
ओके,
<laughs>
बरं, तुम्ही आत्ता तुमच्या बोलण्यात आमची फिल्म छोटी आहे असा उल्लेख केला, पण मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, छोट्या फिल्मच इतिहास घडवतात असं आपण यापूर्वी बघितलेलं आहे, अनुभवलेलं आहे. तर मला नक्की खात्री आहे ही फिल्म नक्कीच काहीतरी इतिहास घडवेल. आणि खरं तर मला तुमच्या टीमशी वेगवेगळं बोलायचं होतं, कारण तुमचं प्रत्येकाचा रोल इतका वेगळा आहे, पण आज आपण कॉमन इंटरव्ह्यू करतोय त्यामुळे मला तेवढा वेळ नाही मिळाला. पण मी तुम्हाला विनंती करतोय की रिलीजपूर्वी किंवा रिलीजनंतर तुम्ही आम्हाला स्वतंत्र वेळ द्या, जेणेकरून या फिल्ममध्ये बऱ्याच गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने जाणून घ्यायच्या त्या आम्ही जाणून घेऊ.
हो, नक्की नक्की. Yes yes.
आणि मी आधीच म्हटल्याप्रमाणे मला तर ही फिल्म आवडलेली आहे आणि तारांगणद्वारे ती आम्ही जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर मी तुमच्या चित्रपटाला, तुझ्या दिग्दर्शकीय इनिंगला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you, thank you so much.
पुन्हा भेटू. धन्यवाद.